नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
सर्वांना मी कल्पना देऊ इच्छितो की येत्या पंचवीस आणि सव्वीस तारखेला महाविद्यालयाचं चौथ्या सायकलचं राष्ट्रीय मूल्यांकन होणार आहे. आपणा सर्वांना माहितीच आहे की हे जत तालुक्यातलं एकमेव अनुदानित महाविद्यालय आहे आणि महाविद्यालय या मूल्यांकनासाठी आता सज्ज झालेलं आहे. महाविद्यालयामध्ये अनेक नाविन्यप्रम नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलेले आहेत, जसे की महाविद्यालयाची बायोडायव्हर्सिटी रिच करण्यात आली आहे. त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या जवळपास अकरा टाईपच्या गार्डन्स आपण तयार केलेल्या आहेत. त्याचबरोबर महाविद्यालयाचा क्रीडा विभाग हा अतिशय चांगला क्रीडा विभाग आहे. याच्यामध्येही बऱ्या प बऱ्याच प्रकारची तयारी आम्ही करून घेत आहोत. मी आपणा सर्वांना आव्हान करतोय की येत्या पंचवीस तारखेला दुपारी दोन वाजता या मूल्यांकनासाठी येणारी जी पियर टीम आहे ते ती ती टीम आपल्या माजी विद्यार्थ्यांच्या बरोबर संवाद साधणार आहे. त्याचबरोबर जे पालक आहेत आत्ता असणाऱ्या विद्यार्थ्यांचे, त्यांच्याही बरोबर ते संवाद साधणार आहेत. मी या निमित्तानं आपणा सर्वांना आव्हान करतो की आपण सर्वजण महाविद्यालयाच्या या संवादासाठी उपस्थित राहावे आणि महाविद्यालयाच्या विकासामध्ये आपले काही जे सजेशन्स असतील, सूचना असतील तर त्या द्यावे.
समन्वयक, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष, राजे रामराव महाविद्यालय, जत. दिनांक पंचवीस व सव्वीस जुलै दोन हजार चोवीस दरम्यान राजे रामराव महाविद्यालय जत हे नॅकच्या चौथ्या सायकलला सामोरे जात आहे. या समितीमध्ये तीन सदस्य आहेत. डॉक्टर जयश्री शिवनंदा, धारवाड, कर्नाटका. डॉक्टर अच्युता देवी जमुला, तेलंगणा, हैदराबाद. डॉक्टर गौतम भौमिक, वेस्ट बंगाल. राजे रामराव महाविद्यालय या दरम्यान वेगवेगळ्या गुणा गुणाने सामोरे जात आहे. मुक्तवीट, One Hour in Library, Words for Today, Rock and Soil Museum, historical events, gardens. वेगवेगळ्या गार्डनचं संकलन झालेलं आहे. गार्डन, बटरफ्लाय, तुळशी वृंदावन, कॅक्टस, रसाळ गार्डन, अमराई, बांबू गार्डन, नारळ बाग, औषधी वनस्पती, हॉर्टिकल्चर, रोज गार्डन, अमृतवन. डिपार्टमेंट हेरिटेज बिल्डिंग आहे. N S S, N C C यांच्या विविध माध्यमांना उपक्रम सादर केले सादर केले जाणार आहेत. नॅकच्या दरम्यान महा समिती principal presentation, I Q A C presentation, सर्व विभागाचे presentation, alumni interaction, parent interaction, current student interaction या सर्व अंगाने महाविद्यालयाची तयारी झालेली आहे आणि महाविद्यालय निश्चितपणे चांगले मानांकन प्राप्त करेल अशी आशा आहे. धन्यवाद.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.